लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत बेलोरा जळगाव या गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, ज्यांचे वडील संत लहानुजी बाबांचे परमभक्त होते. त्यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत, राठीजी. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव रामेश्वर टिकमदास राठी,
मूळचं गाव हेच बेलोराच.
मूळचं गाव बेलोराचं.
तर तुमचे जे वडील समर्थ लहानुजी बाबांचे भक्त होते त्यांच्याबद्दल सांगा आणि तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचे जे काही जीवन प्रवासात अनुभव आले, जे काही घटना घडल्या, प्रसंग घडले.
हो, लहानुजी बाबाचे आमचे वडील मदनलालजी राठी खूप भक्त होते.
हो
त्यावेळेस गाडी घोडी तर होती नाही, त्यावेळेस छकड्यानं जा लागे, पैदल जा लागे.
हो
तर लहानुजी बाबाले भजे खूप आवडे, भज्याचा प्रसाद.
बर बर
तर आम्ही लहान असताना इथून बेलोऱ्यावरून जाण्यासाठी 1 तास लागे पैदल जाण्यासाठी.
हो हो हो
तर त्यातपर्यंत इथे आम्ही उठून ते भजे इथे खाऊन घेतले, समजा उष्टी केले.
हो
तर लहानुजी बाबा म्हणे तुझ्या घरीच तर लय खायला तयार आहे म्हणे, तिथं काय आणला प्रसाद. असे लहानुजी बाबा इथून ओळखून घे, हो इथून ओळखून घे.
हा हो, इथून ओळखे. हा, बाप असं काय.
त्याच्यानंतर आमच्या आईची तब्येत बिघडली.
बरं.
आमच्या आईची तब्येत बिघडली म्हणजे हे असं बाहेरचं झाल्यासारखं झालं होतं.
हो
तर भाजी लहानुजी बाबाजवळच जाय हमेशा.
हो, तुमचे वडील.
हो, आमचे वडील. तर बाबा म्हणे इथं काय येतं म्हणे, म्हणजे अशा बाजूनं पुलगाव साईडनं तू गोटा मारून पाय म्हणे, तिथं लागला तर लागला.
हां
तर त्याच्यानंतर आमच्या आईचं तिथं पुलगावले जे वल्लभनगर म्हणून गाव आहे, तर तिथं त्याची हे केली होती.
हो
तर त्याच्यानंतर आमच्या आईची तब्येत जमली लहानुजी बाबाच्या कृपेनं.
हो का. वल्लभनगरकडं गोटा मारून पाय म्हणे, म्हणजे तिकडंच आहे बा.
हो हो, म्हणजे खास सांगितलं तर हो
हो का. तर आईची तब्येत बरोबर झाली.
बरोबर झाली होती. त्याच्यानंतर आता आम्ही उठल्याबरोबर लहानुजी बाबाचा अंगारा घेतल्याशिवाय आम्ही कोण्याही कामाला हात लावत नाही.
हो. अंगारच इथं आणून ठेवता का तुम्ही?
इथं आम्ही आणून ठेवतो घरीच.
बा,
लहानुजी बाबाचा प्रसाद घेतल्याशिवाय, अंगारा घेतल्याशिवाय आम्ही कुठेच म्हणजे कोण्याच कामाला हात नाही लावत.
असं आहे.
आणि नवीन गाडी घ्या, गोडी घ्या, तर लहानुजी बाबाच्या तिथं गेल्याशिवाय आमची गाडी तिथून हात चढवला की मग त्याच्यानंतर गाडीचा प्रवास सुरू.
हो हो, बरोबर. तुम्ही आता एकूण किती भाऊ आहात?
आम्ही 4 बहिणी 3 भाऊ असे 7 भाऊ बहीण आम्ही.
असं असं. तर मोठे सगळ्यात नारायणराव.
हो, दुसरा नंबर मी दत्तक गेल्यामुळे माझं नाव बदललं, रामेश्वर टिकमदास राठी झालं.
असं
मी चुलत्याले दत्तक गेलो त्यामुळे बदललं, नाही तर माझं नाव अशोक मदनलाल राठीच होतं.
असं असं.
मी दत्तक गेल्यामुळे नाव बदलण्यात आलं.
हां हो काय. असं असं.
बरोबर.
मूळ आमचा जन्म बेलोऱ्याचाच. हो,
बेलोऱ्याचाच. आणि इथूनच तुमची खरी तर बाबाजीची जी भक्ती आहे, मदनलालजी जे तुमचे वडील आहेत त्यांच्या
इथूनच बाबाजीच्या कृपेनंच उन्नती झाली. हो, आमच्याजवळ मूळ पहिले 16 एकर जमीन होती.
असं काय
लहानुजी बाबाच्या कृपेनं आता 200 एकर जमीन झाली, जिनिंग प्रेसिंग झालं.
असं हो तुमच्या कुटुंबात.
हो,
आणि एक तुमचे मोठे दादाजी अजूनही सांगतात, दादा सांगतात अजूनही की आम्ही सर्वात
ओले रे.
प्रथम टाकरखेडच्या लहानुजी बाबा संस्थांचा कापूसच आमच्या उद्घाटनाला येते बा आमच्या याच्यामध्ये.
हो हो हो, आजी येते, आजी येते.
हो. आणि जो सरासरी भाव राहते तो सुद्धा भाव आम्ही त्यांना चांगल्यात चांगला भाव संस्थांना देतो बा.
हो हो, त्याला ते औषधी लागलं म्हणजे कृषी केंद्रामधलं तर ते आपल्याच इथून नेते,
हो बरोबर.
आपल्याच इथून न्यायला जाते.
हा नित्यनियम आणि श्रद्धाभाव तुमचा चालू आहे संस्थांबद्दल.
हो, आजी आजी आजी.
आणि विविध उपक्रमामध्ये तुम्ही लोक सहभाग घेत असतात.
हो
आता ज्या काही आपण मुलाखती घेत असतो लहानुजी स्वानुभव चॅनलवरती, अशीच तुमच्या दादाची म्हणजे नारायणरावजी राठी यांची मुलाखत घेताना त्यांना एक असा दृष्टांत झाला की आम्हाला यूट्यूब वगैरे काही समजत नाही, पुस्तक काढ म्हणे तू.
हो,
तर त्यांच्या शब्दामुळं आता या वर्षीच्या जन्मोत्सवाला म्हणजे 1 मार्च 2025ला एक लहानुजी स्वानुभवातून फुललेले शब्दपुष्प नावाचं एक पुस्तक प्रकाशित होत आहे, होणार आहे.
होणार आहे.
आणि त्यांच्यावरती सौजन्य म्हणून आपण श्री नारायणरावजी मदनलालजी राठी असंच नाव टाकलेलं आहे. बाबाजीनं त्यांना सुचवलेला एक उपक्रम आहे असं समजतो.
हो हो,
तर दादा, तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे थोडक्यात का होईना अनुभव प्रसंग सांगितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान
समर्थ लहानुजी महाराज की जय.
आज की जय.